कहाँ हो तुम किंग?
अयोध्या येथे प्रभू श्री राम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्त इचलकरंजी येथील सागर कचरे युवा फाउंडेशन गावभाग त्रिशूल चौक गणपती मंदिर येथे महाआरती व महाप्रसादाचे आयोजन भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते करण्यात आले. या महाप्रसादाचा परिसरातील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. अखंड हिंदुस्थानचे श्रद्धास्थान अयोध्यापती प्रभू श्री रामचंद्र अयोध्या नगरीत विराजमान होत असल्याने संपूर्ण देशात भक्तिमय वातावरण झाले आहे. कित्येक संकटे, परकीय स्वकीय आक्रमणे, अखंड हिंदुस्थानचे श्रद्धास्थान अयोध्यापती प्रभू श्री रामचंद्र अयोध्या नगरीत विराजमान होत असल्याने संपूर्ण देशभरात भक्तिमय वातावरण झाले आहे. कित्येक संकटे, परकीय स्वकीय आक्रमणे, ऊन वारा पाऊस सहन करत तब्बल 500 वर्षानंतर श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. दैदिप्यमान सोहळ्याचे संपूर्ण देशभरात भक्तिमय उत्साही वातावरणात स्वागत करण्यात येत आहे. या सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी सर्व रामभक्त आपापल्या परीने उपक्रम राबवित आहेत. सागर कचरे युवा फाउंडेशन गावभाग त्रिशूळ चौक गणपती मंदिर इचलकरंजी यांच्या वतीने महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी हिंदुराव शेळके, पैलवान अमृत भोसले, संतोष कचरे, दिलीप मुथा, जयेश बुगड, दिलीप रेपे, जयवंत ताटे, ॲडव्होकेट राजू निर्मळ, सुशील खैरमुडे, प्रवीण पाटील, सुनील कचरे, संदीप माने, अरुण कुंभार, सचिन कोरे, प्रवीण घाट, राजेंद्र पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. महाआरती सोहळ्याला मोठ्या संख्येने गावभागातील महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच महाप्रसादाचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला.